रोहा तालुक्यातील चणेरे सुडकोळी येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेत डॉक्टर जाधव नर्सिंग होम हॉस्पिटल रोहा व ग्रामपंचायत सारसोली यांच्या सौजन्याने मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाला. दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या शिबिराचे उद्घाटन संजू सेठ जैन यांच्या हस्ते करण्यात आले, तर शिबिराचे सूत्रसंचालन लियाकत खोत यांनी केले. शिबिरामध्ये मधुमेह, रक्तदाब, ईसीजी अशा तीन तपासण्या करण्यात आल्या. डॉक्टर जाधव यांच्या मार्गदर्शनात डॉक्टर संदेश शिंदे, डॉक्टर इम्रान तांबोळी, सहाय्यक कमलेश साळवी, स्टाफ कुमारी वेदिका मळेकर, सौ प्रांजळी दळवी, कुमारी यशस्वी मोकळ, कुमारी पूजा जाधव, कुमारी अस्मा शेख, कुमारी सना शेख यांनी सदरच्या शिबिरात यशस्वीरित्या सेवा देऊन यांच्या सहयोगाने आरोग्य तपासणी करण्यात आली. तसेच या शिबिरातील रुग्णांना नाश्ता व पाण्याची व्यवस्था लियाकत भाई खोत यांच्याकडून करण्यात आली होती. शिबिराचे उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून संजू सेठ जैन, शेका पक्षाचे ज्येष्ठ नेते लियाकत भाई खोत, पत्रकार शहनवाज मुकादम, सारसोळी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच व सदस्य संतोष भौड, मारुती धुमक, रमेश नाचरे, महेश रामाणे, हशम हळदे, हरिश्चंद्र मासे, महेंद्र सानप आणि कवीश्वर दळवी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचा शेवट आभार प्रदर्शन संतोष भौड यांनी केले.
आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यासाठी आपल्याला महत्त्वाचे योगदान देणारे आदरणीय इथे डॉक्टर उपस्थित नाहीत, आपले डॉक्टर जाधव सरांची आपल्याला या ठिकाणी फार मोठी मदत झालेली आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.